ए आयो, चल ना ग, सगळ्या बाया गेल्या, vat purnima आहे आज.
काय गं? तुला काय करायचं येऊन तिथं?
मला यायचंय.
आंबे गोळा करायचे असेल ना?
नाही नाही,
मला यायचे आंबे गोळा.
आता सगळ्या मित्रांना आमच्या इथलचं वड दाखवणार मी,
सगळे लहान पोरं आंबे घेऊन पळते का बरं?
<laughs> कारण की त्यांना आंबे आवडतात ना.
चला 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 जाऊ बाबा डबा मग आहे का? फुलं घ्यायची आपल्या, फुलं तोड, फुलं तोड.
हम्म फुलं जास्वंदाची ही.
हे दात घेऊन मला
अरे रे, चांगली फुलंच नाहीये. भेटले भेटले. हा,
ताटावरून जात नाही आता.
पण ते झाकण नसलं पण जातो ना आपण. धर, गुलाब तोडायचे अखंड.
मोगरा तोडायचा एखादा.
हा थांब, मी मग तोडते हा. हम्म.
थोडा उशीर झाला आहे ना गेशू?
हम्म. आज लय उशीर केलं. हा, मी पण मी पण शाळेतून लेटच आली ना.
हम्म, चला यायचं का मग?
माझी चप्पल आणायला जाते मी. चला आता मित्रांनो, तुम्हाला आमची इथलचं वड दाखवते मस्तपैकी. इथं तर आहे वड. चला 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 चल ग.
चला
चला वड बघायला. ए आई, चल आता पटकन जाऊ आपण.
अरे चल ना मग, तुला तर म्हणते चालू आपण आपण पहिले आपण गावात जायचं आहे ना,
<laughs> आता पहिले लय लय लांब जायचो आपण पहिले, हाय ना.
आता इथं जायचं आता.
हम्म
आणि एक तर उशीर झाला, बाबा डबा भरायचा
बाबा तर खवत नाही ना आपल्याला. नाही नाही, बाबा नाही खवायला नाही.
नाही.
अरे तिथं पोरं बसली आंबे गोळा करायला, आता काय करायचं?
<laughs> आंबे
माहित आंबे गोळा करायचे जायचे मग. अरे सगळी चोरी गेले मग माझे आंबे.
आंबे सगळे घेऊन पळाले पोरं.
मग भाई ते बघ ते बघ.
पोरांची मजा असते.
हम्म
सगळे फुलं गेले, सगळे फुलं गेले आमचे. <laughs> हो, देवा देवाला घेतलेले
काय काय ताट आहे आपल्याकडे दाखव.
आंबा असे सगळं वट भरायचं झाका ना.
सगळं होय, झाकणच नाही आपल्याकडे, नाही का ग?
हम्म.
आलो आता थोड्या वेळ पण दादा.
आपला रोड किती भारी झाला दाखव आता.
हे बघा आमचं सगळं बॅकग्राऊंड.
रोड कुठं आहे तुला कळत आहे का रोड?
हे बघा रोड, हे बघा किती छान छान झालं.
आपली गल्ली
आपली गल्ली इकडे, हे बघा आपली गल्ली, हे बघा रोड.
हा रोड रोड दाखव रोड.
वाहतूक साधन. चला आता पटकन वटाची पूजा करणार आहे आई आता. आता मस्त पैकी आई आता काय करणार तो गेला गेला.
नाही भैया पहिलं असं पहिलंच पाणी टाक.
एकदा का पाणी टाकून पहिले.
बाळा
आई बस ना, काय आहे?
इथं बस, आपण बसून बघू ताई. काय कडे
सोडी ती काय आता मारलेली
छोटे छोटे आण. पाच आण.
गाठ नाही नुसती मारायची, नुसतं अडकून घ्यायची.
गाठ मारायची नाही, नुसती गुंडाळायचं, अडकवायचं असतं.
अडकायचं असतं. अडकवायचं असतं, गाठ नाही मारायची. चला.
ए भैया, फोटो काढ काढ ती.
व्हिडिओ गाठ.
हा म्हणजे तुमचं होऊ दे.
व्हिडिओ काढू होय?
नको नको.
फोटोच काढू ना फक्त. मम्मा इकडे ये,
या तिथला
गुंडाळा गुंडाळा धागा.
मम्मा बाया फिरला तिकडे ये, इकडे बस ना.
मामी थांबा एक मिनिट. हं, चला घ्या.
बस. व्हिडिओ काढू त्या मम्मीचा.
मम्मी.
बाया मागता
मम्मी
ऐकत नाही ते.
आपल्याला लय आंबे खाल्ले
ते ये ना.
वह्या.
मार फेऱ्या.
हा.
सहा पूर्ण झाले बरं का? सहा पूर्ण झाले, आता सातवा. हा झाले ना, आता कुठे जाते? चालले पुढं.
काय सात झाले ना पण.
हा.
हे दोरा काय घ्यायचा नाही काढू ना हे.
नाही नाही, आम्ही असं असंच ठेवायचं वर.
मला मला
जाऊ द्या, खाली ठेवा.
तो आता हे होता ना.
तुम्ही घेतला होता तुम्ही.
जर दहा खाल्ले असते ना, चार भेटले आता ह्यो मला एक भेटले ना, मग डायरेक्ट जाऊन जातो.
मामी हात खाली घ्या.
म्हणलं होतं मला काय
पाच पाच मग
मला काय करायचं?
एक एक डझन.
ते राहिले नाही, या ना इथं.
ये की ये आता ये.
आता वंदनी बरोबर केलेलं
भाऊ.
छोट दे मग.
खाली.
थोडं थांबा हो. पुढे.
नाही नाही, खायला.
आम्ही पण आणलंय ना भरायला.
माझ्याकडे दहा आंबे झाले, एक डझन आंबे.
ह्याच्यावरची स्टोन कुठे गेले?
मी गेल तर तुमच्या दीदी पशी दिला.
एक डझन आंबे.
नाही, ते काय तिकडे दिले? पडेल कसं खाली?
एक डझन आंबे माझ्याकडे दहा आहे घरी.
पडलं तिकडं.
अजून पाच.
चला बाळा.
आई.
ते पाणीपुरीचं ते.
जागाच नाही बारीक आहे.
जागच नाही. किती झाले आहे तो का ग? तीन. अच्छा.
तीन चार.
आई किती वार आहे ग, तरी आधी भिजला नाही का ग?
ईश्वर घ्या.
हा
झाले सात पूर्ण झाले.
सात झाले. कुठं अटकवती? अयो किती दोरा अटकवायचा.
त्याच्यामुळे तेवढ्या एवढ्या
किती आंबे खातात रे तुम्ही?
आम्ही खात नाही.
<laughs> किती कापूस आहे ना ग इथं ते. काय म्हणतात ग याला?
दीदी दोन मिनिटं सरक. वस्त्र,
याला काय म्हणतात? हे बघ याला
त्याला वस्त्र म्हणते, वस्त्र.
वस्त्र. हो बाबा
व्हिडिओ बंद आहे, चालू.
चालेल. आता काय करणार तू?
वर बघ, वर वडा का. हम्म. त्या वर पण कशी नटली. कोण रडते ग? हा काय बोलू आता?
झालं का तुझं वट पूजून?
हा झालं आता, आता घरी जायचं.
तर घरी घे चल आता जाऊ आपण घरी.
हम्म.
काय काय पुजलं इथं? अगरबत्ती पुजली, पीस, अजून आंबा.
बॉल किती रे?
आंबा घ्यायला पण इथलचा.
आपण दोघं घरी राहू.
एक पण आंबा नाही. ये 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 फोटो काढायचा का तुझा आता? हा वाडापाशी. अयो बाबू किती गोळा केल्या आतापर्यंत?
किती गोळा केले?
एक डझन.
बारा. आज मजा आहे मग.
हा म्हणतो एक डझन, हा म्हणतो बारा, तू म्हणतो काय तीन.
एक डझन म्हणजे बारा.
त्याने तीन केले. अयो याने तर पाच केले बाबू बाबू.
मजा आहे आज आहे ना तुमची?
अरे मी पण आले वर आंबे गोळा करायला, पण मला एक पण आंबा नाही भेटला इथं.
चला आता. हा, यांना हळदी कुंकू लावते.
चल बरं, कोण आहे इकडं का? चल.
आमच्या गव्हाच्या नाही भरता हो.
मग काय करायचं?
हळदी कुंकाचा मान आहे आज. काय काय चिकन भरतंय?
हा, मी किती वर्ष आले आता?
हा.
तीन वर्ष आले मी इकडे. मी तुम्हाला तर म्हणलं, तुम्ही इकडे कुठे राहायला आले?
मी काय येणार आहे माझं घर
घर आहे का? हं. पहिले आम्ही एकत्र होतो का आम्हाला?
आई इकडे बघ.
पुढं कोंबड्याला कोंबड्याला होतं ना.
तुम्ही
हम्म, तेच सांगते नाही का तुम्हाला नाही करायची का?
ते अनुसयाला ओळखता का तुम्ही? अनुसया, अनुसया ती वारली ना ती परवा दिवशी, आता दोन तीन दिवस झाले.
हा हा. कधी? काय झालं?
कॅन्सर झाला.
अरे,
आता दोन तीन दिवस
मी टाकलं याच्यात आता.
आम्ही म्हणलो होतो वडा पीस चांगलं वट्टा बिट्टा करू, पण काय खायला.
हम्म.
चल रे ईशा
चला आता आता कुठे जायचं ग?
घरी.
आता चला, झाली vat purnima साजरा.
बस आली शाळेची, शाळेची बस, ईश्वरीची बस आली, दाखवतो ईश्वरी बस.
शाळेची बस. जायचं का तुला कुठं? माझी बस गेली पण माझ माझी बस शाळेला सोडून आली. आता घरी जायचं आणि काय करायचं?
आता घरी जायचं आणि डब्बा भरायचा, खिचडी खायची, खिचडी खायची.
हा, मग झोपून घ्यायचं. झोपून घ्यायचं.
भूक लागली मला आता लई.
तुझ्यासाठी खिचडी, आमच्यासाठी भाजी चपाती.
सात जन्मी योच नवरा भेटावा
आणि मला सात जन्मी मला हेच बाबा भेट.
असं आहे का? असं असं
माझी इच्छा आहे, माझी इच्छा आहे माझी. तुझी काय इच्छा?
अशी गाडी घ्यायची
<laughs> कशी? मला पण अशीच गाडी घ्यायची. बाबा म्हणतात ना ब्रिजा किंवा अं, बाबाची फेवरेट गाडी ही, माहिती का तुला?
मी का जा
हम्म. ही नाही ब्रिजा, नाही ब्रिजा वेगळीच आहे ही.
अशी गाडी घ्यायची.
शोभून दिसते तू या गाडीला.
बसायला एंट्री नाही ना त्या गाडीला, गाडीचा मालक लॉक करून गेलाय. <laughs> या गाडीत बसायचं होतं मला, पण ते बाबाने उचकूनच दिलं मला.
हम्म.
<laughs>
<laughs> मला पण अशा बाबा आता घेणार पटकन घरी आता बाबाच.
फोटो काढत बसलो आपण आता, आपल्या किती उशीर झाला फोटो काढा.
बाई बघ ना, बाबा आता खवतील ना आपल्याला. नाही ग, बाबा कशाला खवतील?
मग
मस्तपैकी टिफिन भरायचा, बाबा जाणार आणि मी क्लासला जाणार. हार्दिक शुभेच्छा असं स्टेटस ठेवायचा. <laughs>
हार्दिक हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नुसतं शुभेच्छा मग बरोबर ना?
रुपये असं असता का?
आपण बर्थडेच्या दिवशी नाही म्हणत का?
बघ कशी फुलं काढते बघ.
हा, यू, लावा लावा.
वाट्या ना ते भरले.
मम्मी इकडं असा काढायचा, असा काढायचा, हा सरळ.
<laughs>